51, 1800 रुपये, 1900 रुपये, 1911 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 2000 रुपये, 2011, 21, 31, 51, 61, 71, 81, 2100, 2151, 61, 71, 2200 रुपये, 2221, 31, 2241, 2251 रुपये, 61 रुपये, 71 रुपये,
51 करा. 21, 21. 11 करून मांडा. 51 करा. 61. 51 करा. 2200 करा शेत आपले.
या पुढे 2300 रुपये.
2300 रुपये, 2311 रुपये, 2321 रुपये, 2321, 31, 41, 51, 61, 2400 रुपये, 2411 रुपये, 2421 रुपये, 2451 रुपये, 61 रुपये, 71 रुपये,
21, 31 करा. शेट, 2400 करा आपले पुरे.
या पुढे 2500 रुपये.
पुरे 2500 रुपये, 2525 रुपये CS, 51 रुपये, 900 रुपये, 911 रुपये, 921 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 1000 रुपये, 1011 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100, 1111, 21 भगत शेठ, 2131, 51, 61, 71, 1200, 1212, 1221, 31, 51, 61, 71, 1300 रुपये, 1311 रुपये, 1321 रुपये, 1331 रुपये, 41 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1400 रुपये, 1414 रुपये, 1414 रुपये CS, 61, 71, 500 रुपये, 511 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 500, 600 रुपये भगत शेठ, 610 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 660 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 700 रुपये, 710 रुपये, 720 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 800 रुपये, 810 रुपये, 810 वशे, 810 त्यांचे तुम्हाला बोलायचं.
1300 नाही आपले पुरे. 21 करा. 41 करा. 61 करा. या पुढे 1400 आपले. 700. लिहून टाका.
821 रुपये, 851 रुपये CS.